भोकर तालुक्यातील चिदगिरी येथील माजी ग्रामपंचायत सदस्य प्रताप बळीराम चव्हाण यांचा लाडका व सर्व चिदगिरीकराचा लाडका रामा बैल यांनी भोकर तालुक्यातील ग्रामीण भागातील व चिदगिरी येथील सर्व गावकरी यांचे लक्ष वेधून घेतले.
जन्मातरीचा नाद आहे बैलाच्या रेसचा. हा रामा आम्ही विकत घेतला. हा रामा अतिशय उत्कृष्ट आणि चांगल्या पद्धतीने धावणारा रामा आहे. सगळ्याचं नाव लौकिक करणारा आहे.
रामा हा सर्वाचा लाडका असून सर्व परिसरात रामाची चर्चा आज पोळा निमित्ताने होत आहे.
गावाचा, तालुक्याचं, जिल्ह्याचं नाव लौकिक करणारा हा रामा आमचा फार लाडका आहे.
सर, चिदगिरीमध्ये सर्वत्र तुमच्या रामाया यांची चर्चा आहे आणि सर्वांचा हा कमी त्या कालावधीमध्ये आणि हा रामा सर्व गावकऱ्याचा आणि परिसरातील सर्वांचा हा कौतुकाचा विषय बनलेला आहे. तुम्ही याची निगराणी येण्याचं काय म्हणजे त्या कशा प्रकारे करता तुम्ही?
हे आम्ही आमच्या पोटच्या लेकराप्रमाणे सांभाळतो. आम्ही याला सकाळ संध्याकाळ खुराक, गरम पाण्याने धुणे किंवा आम्ही आमच्या जवळ इतक्या आवर्जून जवळ ठेवतो याला की आम्ही बिलकुल त्याला विसरतच नाही आणि आमच्या लेकराप्रमाणे आम्ही याचा सांभाळ करतो.
धन्यवाद सर, तुम्हाला त्या TV9 चॅनलकडून तुम्हाला पोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा सर.
धन्यवाद.